नमस्कार, अशोज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहून आपल्याला समजलंच असेल की आज आपण बनवणार आहोत पनीर पुलाव. आणि असा पुलाव वगैरे करताना मी ट्राय करते की त्याच्यामध्ये आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील अवेलेबल तेवढ्या त्याच्यामध्ये टाकायच्या, जेणेकरून सगळ्या भाज्या पण खाल्ल्या जातील आणि सगळे जीवनसत्वे पण आपल्याला मिळतील. तर माझ्याकडे आता ज्या भाज्या होत्या त्यापैकी त्यापैकी मी गाजर कट करून घेतलेला आहे, कांदा पण कट केलेला आहे, माझ्याकडे कोबी पण होता तो पण मी कट केला आहे, फ्लॉवर पण आहे तो पण मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुमच्याकडे आणखी काही भाज्या असतील वाटाणा वगैरे तर ते पण तुम्ही घालू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी ते नाही घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर तर आपल्याला लागतेच, त्यामुळे ती पण आपण बारीक कट करून घ्यायचे. आता जे पनीर आहे त्याच्या अशा मोठ्या मी स्लायसेस करते.
आई आई मला एकच पीठ घ्यायची.
पीठ नसते काय नसते आता,
मी तुझं बाळ आहे ना, बाळ असतो.
नाही आहे, नो नो नो. अनु काय केलं हे?
मी गेले <laughs> चपाती.
काय करते ते? तुम्ही ऐकलंच असेल, ज्यावेळेस मी अशी काही recipe बनवत असते त्यावेळेस माझ्या मुलीची वेगळीच recipe चालू असते, तो पसारानंतर मला सावरावा लागतो. तर आता आपलं पनीर फ्राय करून झालेलं आहे, तर ते आपण छोट्या स्ला क्यूबमध्ये कट करून घेऊ नंतर. तर आता आपला जो कांदा आपण बारीक केला होता तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे तो. तर तुम्हाला पण असा भात आवडतो का? कारण प्लेन भात खाण्यापेक्षा किंवा नंतर असं भात स्टीम करून त्याच्यामध्ये जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या घालून जो भाताची टेस्ट लागते ती वेगळीच असते. तर आता मी याच्यामध्ये गाजरचे आपण बारीक केलं होतं आणि बाकीच्या ज्या भाज्या पण आपण कट केल्या होत्या त्या पण आपण यात फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता काय कलरफुल दिसत आहेत. तर अशी कलरफुल डिश असेल तर मला तर खूप आवडते. आता एक झाकून एक पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, परत ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे जे मसाले असतील ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत.
कांदा साईडला करून थोडंसं तेलामध्ये ते जिरे टाकायचे जेणेकरून ते तडतडतील. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद पण घालायची आहे. मी इथं मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, तो पण मी घातलेला आहे याच्यामध्ये. लाल तिखट घालायचा आहे, जेणेकरून लाल तिखट घातल्याने कलर पण छान येतो. आणि तुमच्याकडे जर धनेपूड वगैरे असेल तर ती पण घालायची आहे. तर हे सगळं मिश्रण आपण एक दोन मिनटं आणखी शिजू देणार आहे. आणि शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पनीर फ्राय केलं होतं ते अशा प्रकारे कट करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपण जे पनीर मिक्स केले त्याला पण सगळे मसाले लागले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर आता मी भात जो आहे तो एक म्हणजे सत्तर पर्सेंटपर्यंत शिजवून घेतलेला आहे, तो पण याच्यात मी टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आपल्याला भातामध्ये. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपला मेन पार्ट, त्याच्यामध्ये कोथिंबीर ही गेलीच पाहिजे. तर अशा प्रकारे कोथिंबीर टाकायची आणि आपण हे गरमागरम सर्व करू शकता. दिसायला पण खूप छान दिसते आणि चव तर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन काही recipe आली की आपल्याला लगेच नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.